तर 3000 रुपये आले. काल आमदाराची मीटिंग होती, आमदारानं 3000 रुपये काय म्हणे तूच सांग.
तो काय म्हणे तो? आता मोदी आता का?
हो.
कुठं आता?
इथं मंगल कार्यालयात.
मग आता पगार चालू केला आहे ना?
हो. पगार पण मग तेच तर म्हणून राहिलो, 3000 टाक.
चालू केलं का मला सांग.
हो, केला.
आणि टाकले रे?
हा.
टाकले.
हे याच्यात मेसेज आला, टाकले त्यानं.
हो, किती टाकले?
3000 रुपये. जाय पासबुक आण तू पटकन, ह्या गाडीत नेतो तुले. 1500 देशील का मले?
का?
पण दोन हे बरं आहे तुझं, 3000 तुझ्या खात्यात आले तर 200 देशील मले.
200. काही जमा ठेवा लागा.
500 मले, 500, 500.
200.
500 देशील काय? 200. मग बाकीचे 2800 तू ठेवशील काय?
बाकीचे खायला लागेल मग.
न मग हे दिली न पोळी दिली न तुला खायला आता भाजी पोळी.
आणतो आणतो.
हा.
आणतो.
हो, चल मग बँकेत जाऊ आपण. मग आजची सुट्टी आहे ना? आजची सुट्टी आहे.
उद्या.
उद्या.
उद्या उद्या.
मला किती देशील? 2000?
200.
बर, ठीक आहे, उद्या.
200.
हाव.